नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची जी KYC आहे ती डबल करावी लागणार आहे. आता ही जी पुन्हा KYC करावी लागणार आहे ती कोणत्या महिलांनी करावी लागणार आहे याबाबतचं एक नवीन अपडेट आलेलं आहे. वेबसाईटवरती त्या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन उपलब्ध झालेले आहेत, ज्यामुळं KYC करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. आणि आता कोणत्या महिलांना ही जी तुम्ही KYC या अगोदर केली असेल तर पुन्हा KYC तुम्हाला करावी लागू शकते का, तर त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. बघा, खूप महिला आहेत ज्या विधवा आहेत किंवा काही महिलांचे घटस्फोट झालेले आहेत, काही अविवाहित महिला आहेत, तर अशा महिलांना देखील या ठिकाणी पुन्हा KYC करावी लागणार आहे. तर KYC कोणकोणत्या महिलांची, काही महिलांकडून KYC करताना चुका झालेल्या आहेत, मग त्यांना या ठिकाणी दुरुस्तीचा ऑप्शन आहे का, तर हे सगळं समजून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. कारण या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती एक अपडेट आलेला आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. खूप महत्त्वाचं अपडेट आहे की या ठिकाणी बघा, तर बघा या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे. ही सूचना काय आहे ते समजून घेऊया. त्या अगोदर बघा, तुम्ही या ठिकाणी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. ही लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला या ठिकाणी बघा, खाली हा जो ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे आणि इथे एक मुदत पण दिलेली आहे, तर ते देखील आपण या ठिकाणी समजून घेऊया. बघा या ठिकाणी काय मुदत आहे, काय सांगितलेलं आहे ते समजून घ्या. बघा इथं म्हटलंय eKYC प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना काय झालेलं आहे, संभ्रम असल्यामुळे eKYC करताना चुका झाल्या असल्यास, ज्यांची चूक झालेली आहे किंवा ज्या महिला पती किंवा वडील हयात नसलेल्या महिला तसेच घटस्फोटित महिला लाभार्थी असतील अशा महिलांची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास किंवा अजून तुम्ही KYCच केली नसेल तर या सर्वांसाठी येथे क्लिक करा असं म्हटलेलं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट यांनी या ठिकाणी सांगितली, ती या ठिकाणी नोट आहे. नोट काय आहे की ही एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी आहे. सुधारणा करण्यासाठी म्हणजे तुमची KYC जर चुकली असेल तर त्या KYCमध्ये दुरुस्ती करण्यासाठी ही अंतिम संधी आहे. वन टाईम एडिट ऑप्शन असून हा पर्याय दिनांक किती 31/12/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे 31 डिसेंबर ही लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची आणि KYCमध्ये दुरुस्ती करण्याची शेवटची तारीख असेल असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता आपण या ठिकाणी तुम्हाला KYC प्रत्यक्षात करून दाखवू. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ज्या महिलांचे पती हयात आहेत, ज्यांना पती आहेत अशा महिलांची KYC आपण करून दाखवली होती. आता अशा महिला ज्यांची KYC करण्यासाठी पती आहेत नाही आहेत किंवा घटस्फोटित महिला आहेत किंवा विधवा महिला आहेत, अशा महिलांनी KYC कशी करायची तर ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. एकदा महिलेचा आधार नंबर टाकायचा. सुरुवातीला महिलेचा आधार क्रमांक टाकल्यानंतर हे अंक टाकायचे आणि त्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक केल्यानंतर OTP पाठवा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या फोनवर एक OTP येईल. ओके, असा पद्धतीनं OTP आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. आता बघा, इथून पुढे खूप लोक चुका करत आहेत. विधवा महिला असेल तर तुम्हाला अविवाहित निवडायचं आहे का? नाही. विधवा असेल किंवा घटस्फोटित असेल तरी देखील तुम्हाला विवाहित असंच निवडायचं आहे. बघा, खूप लोकांनी या ठिकाणी हे पर्याय यांनी या अगोदरच द्यायला हवे होते. जर अविवाहित निवडलं तर तुम्हाला तुमच्या वडिलाच्या बाबतीत प्रश्न विचारले जातील की तुमचे वडील हयात आहेत की नाहीत, परंतु तुमचं लग्न झालेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही विधवा झालेले आहात किंवा तुम्ही घटस्फोटित झालेले आहात, तर ज्या ज्या महिलांचं लग्न झाल्यानंतर पती वारले असतील किंवा घटस्फोट झाला असेल तर त्या त्या महिलांनी काय निवडायचं या ठिकाणी, विवाहित निवडायचं. आणि जर लग्नच झालेलं नसेल तर मात्र अविवाहित निवडायचं आहे. तर ध्यानात घ्या, आता आपण एक ज्या महिला विधवा आहेत त्यांनी कशी KYC करायची ते दाखवतोय. तर इथं काय निवडाल तुम्ही, विवाहित. बघा, आता विवाहित निवडल्यानंतर काय ऑप्शन येतोय बघा. दुसरं विचारतं ते पती हयात आहे, पतीचे निधन झाले आहे किंवा घटस्फोटित आहे. तर ज्या महिलांचे घटस्फोट झाला असेल त्यांनी घटस्फोटवर क्लिक करा आणि ज्या महिलांचे पती वारले असतील, निधन झाले असतील, विधवा महिला असतील तर त्यांनी पतीचे निधन झाले या पर्यायावर क्लिक करा. आणि ज्या महिलांचे पती हयात आहेत तर त्यांनी पती हयात आहे असं निवडायचं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी एका विधवा महिलेची KYC या ठिकाणी करून दाखवतो. बघा, पती हयात नाही म्हटल्यावर काय ऑप्शन येतंय, तुम्हाला दुसरा कोणताही आधार कार्ड नंबर ते विचारत नाही, डायरेक्ट तुम्हाला ते अशा पद्धतीनं दाखवतं. परंतु या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, काही प्रश्न आहेत, ते समजून घेणं गरजेचं आहे. इथं तुम्हाला जात प्रवर्ग निवडायचा आहे. जात प्रवर्ग निवडताना काय करायचं आहे की हा तुमचा जो काही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, SC ST जे काही प्रवर्ग असेल तो प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. ओके, आणि त्यानंतर काही महत्त्वाचे प्रश्न आहे ज्यामध्ये खूप लोक चुका करतात. चुका करू नका. ह्या ठिकाणी कोणत्या प्रश्नाला होय म्हणायचं आहे, कोणत्याला नाही म्हणायचं आहे, जात प्रवर्ग निवडताना चूक करायची नाहीये. तर ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायची आहे. इथं तुमचं नाव दाखवेल आणि या इकडं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. तो जो काही जात प्रवर्ग असेल तुमचावाला, जसं की इथं लिहिलेलं आहे अनुसूचित जाती म्हणजे SC, अनुसूचित जमाती ST, इतर मागास प्रवर्ग OBC आणि हे भटक्या जाती जे दाखवतोय, भटक्या जाती अ ब क ड हे NTB NTC NTD साठी आहे. विशेष मागास प्रवर्ग म्हणजे हा कोणता असतो, SBC, आणि हा सगळ्यात खाली सर्वसामान्य आहे. आता जो काही तुमचा मागास प्रवर्ग असेल, जसं की यांचं आता OBC आहे तर आपण इतर मागास प्रवर्ग हा प्रवर्ग निवडणार आहोत. आणि इकडं आहे हे जे दोन प्रश्न, ज्या दोन्ही प्रश्नाला तुम्हाला काय म्हणायचं आहे, नाही म्हणायचं आहे. जर तुम्ही नाही म्हटले नाही तर तुमची या ठिकाणी KYCची जी पद्धत आहे ती चुकेल, तुमचा लाभ बंद होऊ शकतो. तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय म्हणायचं आहे समजून घ्या. मी तुम्हाला या ठिकाणी पुन्हा सांगतो, ज्यांना ज्यांना शंका आहे की इथं तुम्हाला नाही का म्हणायचं नाही. बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, मंडळ, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही, इथं नाही म्हणायचं आहे. जर होय म्हणाले तुम्ही तर मग तुमचा लाभ बंद होईल. इकडं सुद्धा तोच प्रश्न आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत काय पुढं काहीच नाही आहे, घेत नाही, याला सुद्धा नाही म्हणायचं आहे. बघा, पूर्वी जी KYC करण्याची या अगोदरची जी पद्धत होती त्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं आहे, दोन्ही ठिकाणी होय म्हणायचं होतं, परंतु आता तुम्हाला या ठिकाणी नाही म्हणायचं आहे. आता त्यांनी खाली काही प्रश्न दिलेले आहेत बघा, त्यांचेसुद्धा बघा. तिथं काय म्हटलंय, माझे पती हयात नसून पतीच्या मृत्यू दाखल्याची सत्यप्रत संबंधित जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे 31/12/2025 पर्यंत मी जमा करेल. आणि त्यानंतर ह्या दोन्ही गोष्टीला तुम्हाला काय करायचं आहे, टिक करायचं आहे. बघा आता या ठिकाणी टिक केलं तुम्ही, याला नाही म्हटले, याला नाही म्हटले, आता तुम्हाला KYC करायची आहे सबमिट. बघा अशा पद्धतीनं तुमची KYC submit होईल. ज्या महिला विधवा आहेत किंवा ज्या महिलांचे पती नाही आहेत त्यांनी अशा पद्धतीनं KYC करायची आहेत. आता ज्या महिला एकल आहेत, ज्यांचा घटस्फोट पण झालेला नाही आहे परंतु त्या पतीपासून बाजूला राहतात, त्यांचं पतीशी जमत नाही, तर अशा महिलांच्या बाबतीत अजून इथं कुठलाही पर्याय उपलब्ध नाही आहे. त्यांच्यासाठी जर काही पर्याय उपलब्ध झाला तर त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी आपण देऊ. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.